अखिल भारतीय रस्ते वाहतूक कामगार महासंघाच्या वतीने केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आलं.
अखिल भारतीय रस्ते वाहतूक कामगार महासंघाच्या शिष्टमंडळानं दिनांक 18 डिसेंबर रोजी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर करून समस्यांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी असंघटित रस्ते वाहतूक कामगारांच्या सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी त्यांनी राष्ट्रीय व्ही.व्ही. गिरी श्रम संस्थान सचिवांना याबाबत व्यवस्था करण्यासंबंधीचे निर्देश दिले असल्याची माहिती महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य सलीम मुल्ला यांनी दिली. AIRTWF शिष्टमंडळानं मंत्र्यांसोबत या विषयीच्या समस्या आणि पर्यायांवर तपशीलवार चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्याची विनंती केली. या सर्व मुद्द्यांवर सरकारच्या प्रतिसादावर महासंघ लक्ष ठेवणार आहे. सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास महासंघाच्या दिनांक 9 जानेवारी रोजी विजयवाडा इथं होणाऱ्या कार्यसमितीच्या बैठकीत चर्चा करून पुढील रणनीती ठरवण्यात येईल, असा इशारा यावेळी महासंघाच्या वतीने देण्यात आला. यावेळी या शिष्टमंडळात महासंघाचे कार्याध्यक्ष दिवाकरण, उपाध्यक्ष सरबत सिंग पुनिया, सरचिटणीस आर लक्ष्मय्या, सचिव राजकुमार झा आणि जीवन सहा आदींचा समावेश होता.